चला मित्रांनो, पाट तयार करून घेऊ मस्तपैकी. ही बघा आपली विहीर. मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल बैलगाडीतनं सगळं पाटासाठी काय काय लागतं तेवढं साहित्य घेऊन आणलं आहे. आता हे आपलं टोपलं आहे, मस्तपैकी विहिरीत टाकून पाणी वडायचं. त्याला मस्तपैकी बांधून घेऊ, म्हणजे कसं असं वडायचं दोऱ्यानी आणि पाटात पाणी पडणार आणि सरळ थेट पाणी आपल्या शेताला. म्हणून मस्तपैकी दोन दाव्याने चांगलं बांधून घेऊ, म्हणजे दोन दोरे. हे बघा इकडं मस्त पटापट बांधून घेतो आणि घेतलं की मस्तपैकी आपलं विहिरीत टाकायचं टोपलं आणि टोपलं असं दोऱ्याचं आणि वडायचं, नुसतं पाटात पडणार. हे बघा आपलं टोपलं तयार झालंय मस्तपैकी. इकडं सर्जा राजा निवांत थांबलेत, बैलगाडीला झोपूनच ठेवलेत. म्हणलं कसं अजून काय कमी पडलं तर लगेच गोट्यावरनं साहित्य घेऊन यावं म्हणून बैल झोपूनच ठेवलेत. हे बघा अशा पद्धतीने तयार करून घेतले मस्तपैकी. असं दोन वेळा दोरी वळून घ्यायच्या, म्हणजे कसं बैलांना वडायला बी सोपं पडेल आणि एक मस्त ग्रीप तयार होईल. हे बघा अशा पद्धतीने वडायचं, म्हणजे कसं पाणी असं येणार टोपल्या साईडनं. आता मस्तपैकी आपण हे जरा मोकळं रान करून घेऊ, इथं जरा रिकामी रिकामी जागा साफ करून घेऊ. म्हणजे कसं आपलं पाट जे ऊसाचं पाचट आणले ना ते आपल्याला असं रचून घ्यायचं असं लास्टपर्यंत मस्तपैकी. आणि मग त्याच्यात पाणी हळूहळू ओतलं की सरळ आपलं पाटावाटे शेताला जाणार. हे असं ऊसाचं पाचट आहे. सगळं जुगाड करायचं, सगळ्या जुगाड. शेतकरी म्हणल्यावर काय, काही ना काही तर जुगाड करून शेतापर्यंत पाणी न्यायचंच. चला मस्तपैकी हे बघा अशा पद्धतीने तयार करून घेतले लांब लचक पाट. आता हे बघा आपली विहीर मस्तपैकी. आणि आता बघा ही अशी आपली इकडे शेती आहे, जरा नांगरून करायचं आहे, घेऊ आपण नांगरून बी घेऊ मस्तपैकी तिकडं, म्हणजे कसं काळी माती दिसत सगळे नांगरून घेतल्यामुळे. हे असं जरा पाटाच्या साईडने उडून जाऊ नये म्हणून नाही का, कचरा येऊ नये हे नाही, जरा दाबून बसून घेऊ चांगलं फिट मस्तपैकी. चला आता तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने. हे बघा आपले सर्जा राजा, ए सर्जा राजा बरं आहे का, मस्तपैकी विहिरीच्या साईडला आणून ठेवलेत. ह्यांना बी कळल मालक आता उद्या बैल लावून पाणी वाढणार आहे मस्तपैकी. हे बघा आपली शेती, हा पाट तयार केलाय मस्तपैकी आपण आता. आणि डायरेक्ट आता मस्तपैकी आपली जी टोपलं आहे का ती पाण्यात देऊ टाकून विहिरीत. आणि मग आता हळूहळू हळू जरा एकदा चेक करून घेऊ आपला नेमका पाट एकदम फिक्स तयार झाला आहे का नाही. हे आपलं मस्तपैकी आता हळूहळू हे बघा असं थोडं थोडं थोडंसं टोपलं टाकायचं. हे बघा भरलं टोपलं मस्तपैकी. आता हे मस्तपैकी आपले दोरी आहे का, हे दोरीच्या साहाय्याने वडू मस्तपैकी. हे बघा असं वडायचं, दोन्ही हाताने एकदा वडून बघतो चांगलं. बघा मजबूत, आपण कसं आपण केलंय म्हणजे कसं एकदम मजबूतच तयार झाले. शाबाश. आता हे बघा टोपलं वर आले पाण्याचं, तर हे बघा दोरी वाढल्यावर बघा बरोबर पाटात पाणी पडलं का नाही का, एकदम खुळखुळ खुळखुळ खुळखुळ. हे बघा जो मस्तपैकी लास्टपर्यंत शेतात पाणी गेलं. हे बघा तुम्हाला दाखवतो पाणी, हे बघा आहे का चाललंय बघा पाणी. आता हे सेम आपण आता हाताने वडलं ना, इथं आपण बैल लावायची पुढं आणि बैल पाणी वाढणार एक नंबर. हे बघा आपल्या रानात पाणी गेले मस्तपैकी शेतात.
तुम्हाला व्हिडिओ आवडला तसंच लाईक करा, सबस्क्राईब करा, भरपूर जणांना शेअर करा. हे बघा, आपल्या शेतापर्यंत पाणी गेलेलं आहे. आपला पाट तयार झालेला आहे मस्तपैकी मित्रांनो. आता आपण आपली Bailgadi सोडू आणि इकडं ह्या पाटाला बांधून घेऊ मस्तपैकी, म्हणजे कसं टेन्शनच नाही. हे बघा, परत तुम्हाला दाखवतो. हे बघा, किती मस्त पाणी चाललंय बघा पाटावरचं पाणी. हा, जबरदस्त एक नंबर. हे बघा, हे अशा पद्धतीने पडणार पाणी आणि सरळ पाटाचं पाणी शेताला जाणार. एक नंबर पाट तयार झालेला आहे. मस्तपैकी रानात पाणी गेले पाटाचं, जबरदस्त. या एक नंबर मेहनत सक्सेस झाली. पाटाचं पाणी झालं बा तयार. चला आता मस्तपैकी बैल झोपलेले आहेत, तर सोडू आणि इकडं बैल बांधून घेऊ. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, भरपूर जणांना शेअर करा. कसं दिसतंय आपलं? एक नंबर दिसतंय ना पाट? आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मस्त इथली शेती नांगरून घेऊ आणि शेतीला पाणी सोडू.